आज सगळे सगळी Family एकत्र जेवायला बसले ना. व्हिडिओ व्हिडिओ करतोय. स्नेहा मिसिंग आहे, स्नेहा स्नेहा नाही आहे. मी का पण ब्लॉगमध्येच बघितलं आपण का.
हा, हे बघ, हे जे बांधले नाही.
हा, इथून वरून जातात असे म्हणजे तिकडं चढणार तेव्हा तेव्हा बाहेरून येते ते बघ, इथून बाहेर असे ना वरच्या वरनं जाणार. आणि आता ही एवढं
बापाचे. हा, पण देवगडचे आंबे आहेत ना, तो फेमस आहे. तो कातावरचा आंबा, सर्व कातावर कातावरचा आंबा, कातावर त्याच्यातले ते आंबे लावतात, मग तो आंबा चांगलाच होतो.
पातळ. अच्छा, पातळ म्हणजे काय?
काकी बस, काकी बस बस.
काकी लागले.
हा, असं उलटून नाही ठेव, सरळ ठेव.
आता आता आपल्याला वाटतं आपण आता गावी पिकनिकला, पिकनिकला म्हणजे पिकनिक आहे, गावी आलोय राहायला. असं गणपतीमध्ये असे बसतात सगळे घरी येऊन. आज सगळे सगळी Family एकत्र जेवायला बसले ना. व्हिडिओ व्हिडिओ करतोय. स्नेहा मिसिंग आहे, स्नेहा स्नेहा नाही आहे. सगळ्यांनी इकडे बघा, सगळ्यांनी सगळ्यांनी इकडे बघा रे,
हा
सगळ्यांनी इकडे बघा, इथे बघा, तू पण बघ इथे.
हा, बघ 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 जरा बघ, ते बघताय, ते बघते बघ. हा हा, हो काका.
हे ओ इथे बघा. अय चला एन्जॉय.
बस झालं जेवा.
झाला झाला.
दाल
मी फक्त भाताळ घेतलंय, बाकी काय नाही घेतलंय. बाकी सगळं सगळं. आता आपण कुठे जाणार आहे? ह्याला सप्ताह पालखी, पालखीला देवळात जाणार होता रात्री.
जवळ जवळ
मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं,
भात ना.
बाद देऊ चपाती भात चपाती.
ह्या ब्लॉगमध्ये परत एकदा मी लिंक देतो ती सगळ्यांनी बघा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना. नाश्ता आला? नाश्ता काय खाल्लं?
नाश्ता पोहे.
पाव. आमच्या आजी पाव बोलायची, पाव.
पाव, हा पाव हो.
हां हां पाव.
पाव काय म्हणजे पाव काय पोहे.
आज निघायचं आता, एक दिवस कमी पडला असं वाटायला लागलं. चला आम्ही पण नाश्ता करून होतो.
मी सात वाजता उठलो तेव्हा डाराडूर झोपला होता तो.
मी पडला पडला डायरेक्ट विकेटच गेलेली, अजिबात अजिबात
नाही का बरं होतं,
ती काय म्हणते ह्याला?
जाग नाही.
जाम.
थांब आता. आज आपण पोहे खातो ना नाश्त्याला, पोहेच खाल्ले सगळ्यांनी आज. कोणी काही बिस्किट बिस्किट खाल्लं काय नाही ना? काय काय खाल्लं?
कोणती आपली ऋतुजा?
हां
लोक सकाळी आंघोळ करतात, मंदिरात येतात.
हो, खूप सकाळी सकाळी लवकर येतात तिकडे सगळ्या. आणि गावाला सकाळ मस्त वाटतं, एकदम शांत आहे. मुंबईपेक्षा खूप शांत आपल्याकडे गावाला वाटतं. सगळ्यांनी नाश्ता करायला या, मी पण आता नाश्ता करून निघायचं आहे. तुल्यम राम नाम वरानने.
हरिओम श्रीराम.
चला मस्त वाटलं, मस्त वाटलं. चला चला, हां चला आजी टाटा. नाही तुमचा फोटो नाही, फोटो नाही, फोटो नाही काढताय, व्हिडिओ काढताय.
काय?
फोटो सेशन चालू आहे.
चालू चालू चालू, उभी राहा, उभी राहा तिकडे. हा हा
अरे वा,
मी पण.
हा हा राहा, तुम्ही तिघे उभे राहा. हा, उभी राहा, तुम्ही त्याची उभी राहा.
तिघे तिघे
जबरदस्त फोटो सेशन चालू आहे इथे. आहे तो कोणता होता मेंबर?
हा, हा. ते गावचं घर आहे ना, असं असतं ते.
ते घरामध्ये असंच ते.
हा, काकी नाही आले, जाऊ दे.
आम्ही येते का?
माझा सेल्फी सेल्फी सेशन चालू आहे आमचं, सेल्फी सेशन चालू आहे.
इले इले इली इली हा पुढे मी ना थोडस खाली जा ना, कारण मी घसरते.
येऊ दे. मी मला ऋतुजा दिसतच नाही.
चला टाटा करा, टाटा करा सगळ्यांनी.
चल. अगं आता चला नाही.
आई टाटा करा.
तिकडे बटाटा करा.
ना नाराज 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 झाली ती, नाराज झाली आहे.
बाबा समजून.
हो आई चला
त्यामुळे हाय करतात.
चला, येते कणकवलीत?
चला. नाही नाही या.
चला बाय.
हा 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 परत या.
सगळ्यांना बरं वाटलं, मला पण बरं वाटलं तुम्ही आले सगळ्यांनी,
हा हा हा
अरे घर जाय, घरी जाऊचा.
मस्त वाटलं, एन्जॉय केला पण.
घरी आता नाही चला.
हा हा
जेवणी जावा.
हा, नंतर नंतर बघून.
चला बाय बाय. चला
हा.
हे मंदिर आहे, लास्ट टाइम मी आलेलो इकडे, तुम्हाला माहिती आहे, संकेताने मी आलेलो. टेंबे स्वामी महाराजांचा मठ आहे. Kudal मध्ये एक लेफ्ट आहे, गुगल मॅपवरती टाकलं ना दत्त मंदिर माणगाव म्हणून तुम्हाला इथेच दाखवणार, ते इथेच येतो तो रस्ता. आज गर्दी खूप आहे, त्यादिवशी आम्हाला तर आम्ही दोघंच होतो आणि हार्डली एक दोन जण होते. आज बरीच गर्दी आहे इथे. हा बघा हे मंदिर आहे ते महाराजांचं, मस्त आणि जुनं बांधकाम आहे. तुम्हाला मी I I बटनमध्ये ती लिंक देतो मी ओल्डवाली. आणि मोठा मोठा परिसर आता लगेच भंडारा पण आहे तिथे, आणि मस्तच आहे मंदिर.
कोणाला माहिती असेल, हवी असेल तर स्क्रीनशॉट घेऊन वाचू शकतो इकडे.
दोन.
हे आता आपण मागून आलो बॅक साईडने माणगावरनं, आणि हा चालला रस्ता पुढे वैभववाडी कणकवलीला. तर तिकडं आंगणेवाडीला जायला हा शॉर्टकट आहे, इथे बोर्ड लावलाय बघा, तेवीस किलोमीटर आहे इकडनं. तर कोणाला कधी इकडनं जायचं असेल तर या साईडने तुम्ही शॉर्टकटने जाऊ शकता. पुढे टोल आहे, म्हणजे तो पहिला टोल लागतो ना, हा म्हणजे मानगाववरनं निघाल्यावर जो टोल लागतो ना ते टोल आहे तिथे. तुम्हाला जायचं असेल जाऊ शकता तिकडनं, म्हणजे या शॉर्टकटने. आता आपण आलोय आंगणेवाडीला. इथे आता जत्रेची तयारी चालू आहे सगळीकडे. काका पण पोचले ते बघ, आताच पोचले वाटते आपण. जत्रेची तयारी चालू आहे इथे. आता सगळी जत्रेची तयारी चालू आहे इथे. आता इथपर्यंत गाड्या येत आहेत. एकदा जत्रा चालू झाली की गाड्या डायरेक्ट बाहेर असतात मागे, जास्त इथे पार्किंगला जागा नसते, पूर्ण गर्दी असते इथे एकदम मस्त. आणि इथे काकांचं हॉटेल होतं एक छोटंसं, ते मस्त होतं, ते कुठे दिसत नाही आहे. आता बघूया आपण ओटी घेऊया आणि निघूया, पाय पडायला जाऊया. म्हणजे काय घेतलंय पूर्ण तयारी जोरात चालू आहे इथे.
हा,
मस्त एकदम तयारी चालू जोरात. इथे चप्पल स्टँड येणार आणि I guess मग इकडं असं जाऊन मग वरनं वरनं लाईन जाते ना I guess. हां बघितलं ना मागे इथं
होय होय होय
इथून
होय, ते तरी बघितलं.
म्हणजे आपण ब्लॉगमध्येच बघितलं आपण इथं.
हा, हे बघ, हे जे बांधलंय ना हे.
हा इथून वरून जातात असे, म्हणजे तिकडं चढणार तेव्हा तेव्हा बाहेरून येते ते बघ, इथून बाहेर असे येणार, वरच्या वरनं चालणार.
होय.
आणि इथून मध्ये असं इथून असं लास्ट टाइम आपण मागून आलो तिथून, तिकडनं गाडी आणलेली किंवा ज्या मालवणच्या रोडने अजून आतून येतो ना तर तिथून येतो.
हम्म.
हे बघ इथून वरनं येते राईट तिथून तो. कळलं
इकडे इकडे.
तुला कसं वाटलं?
हम्म.
तुला कसं वाटलं?
इथे आला नेहमी शांतच वाटत.
शांत वाटतं ना?
पण हो, इथे आलं की नेहमी शांत वाटतं एकदम.
काय ते? हा.